नमस्कार, मी कमलेश पवार. SKP ITI कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण SKP ITI कट्ट्यामध्ये अतिशय चांगला विषय आणि चांगला ITIचा व्यवसाय या विषयी आपण चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे सीट मेटल वर्कर, ज्याला मराठीमध्ये पत्रे कारागीर असं आपण म्हणतो. तर आजच्या SKP ITI कट्ट्यामध्ये पालक, विद्यार्थी व सर्व प्रेक्षक यांचं परत एकदा मी स्वागत करतो. त्याचबरोबर SKP ITI कट्ट्यामध्ये आज आपण खास निमंत्रित केलेले राहुल पाटील सर, ज्यांना आपण RR Patil असंही म्हणतो, ज्यांचं अनुभव या ट्रेडमधला 25 वर्षाचा आहे, असे शिल्पनिदेशक राहुल पाटील सर आपलं या SKP ITI कट्ट्यामध्ये सर मनपूर्वक मी स्वागत करतो आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी पहिल्यांदाच आपलं आभार व्यक्त करतो. आजच्या SKP ITI कट्ट्यामध्ये सीट मेटल वर्कर हा ITIचा व्यवसाय, ट्रेड, या ट्रेडविषयी पालकांना, प्रेक्षकांना जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर या ट्रेडविषयी आपण माहिती सांगितली तर बरं होईल. सर, आपण काय माहिती सांगू शकाल?
नमस्कार सर. मी पहिल्यांदाच हे विषय बोलायच्या अगोदर मी पहिल्यांदा सरांचा आभार मानेन याच्यासाठी की या त्यांच्या चॅनेलमार्फत जवळजवळ म्हणजे विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये असणारी जी संभ्रमावस्था आहे ती पूर्णपणे दूर व्हायला मदत होईल. आणि मला आताच कळालं की सरांचं चॅनेल हे पहिल्या 100च्या आत आहे. मी पहिल्यांदा सर तुमचं अभिनंदन करेन यासाठी, कारण ITIसाठी तुम्ही एवढं मोठं जे योगदान करताय आणि त्याचा वापर किंवा त्याचा अनुभव या सर्व लोकांना किंवा विद्यार्थ्यांना तसेच पालकांना मिळेल अशी अपेक्षा आहे सर.
Thank you sir. धन्यवाद सर.
Thank you.
Sir, आता सीट मेटल वर्कर या ट्रेडविषयी पालकांना जाणून घ्यायला आवडेल, कृपया आपण ती माहिती द्यावी.
मुळात sheet metal worker म्हणजे काय हेच लोकांना माहीत नाही. शीट म्हणजे पत्रा, मेटल म्हणजे धातू आणि वर्कर म्हणजे कारागीर. जो कारागीर धातूच्या पत्र्यावरती काम करतो अशा कारागिरास आपण पत्रे कारागीर असं समजतो सर.
सर, नक्कीच तुम्ही सांगितलं की सीट म्हणजे पत्रा, मेटल म्हणजे धातू आणि वर्कर म्हणजे कारागीर, हे बरोबर.
कारागीर, बरोबर सर.
यालाच मराठीमध्ये पत्रे कारागीर असंही म्हटलं जातं.
पत्रे कारागीर, बरोबर आहे
तर सर, हा 1 वर्षाचा कोर्स आहे का 2 वर्षाचा कोर्स आहे?
हा सर 1 वर्षाचा कोर्स आहे आणि याच्यामध्ये आपण 10वी पास आणि 10वी नापास अशा दोन्ही विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन करू शकतो सर.
नक्कीच सर. आता या वर्षीपासून माझ्या मते 10वी पास असं या ट्रेडचं बेसिक क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे.
ठीक आहे सर,
सर, हा 1 वर्षाचा कोर्स आहे. 1 वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर अप्रेंटिसशिप या व्यवसायाला आहे का?
बरोबर. भरपूर आहे सर. आणि अप्रेंटिससुद्धा देखील आता आपल्याला माहीतच आहे, 1 वर्षाची अप्रेंटिस याला आहे. याच्यामध्ये आपण ST असू दे, टाटा असू दे, महिंद्रा असू दे, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ॲटो बॉडी आहेत किंवा ॲटो गाड्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला अप्रेंटिस उपलब्ध आहे. त्याचपर्यंत DRDO असू दे, म्हणजे ज्या ठिकाणी DRDO असू दे, महिंद्रा असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी आपल्याला अप्रेंटिस उपलब्ध आहेत. अगदी गोदरेजसारख्या ठिकाणी देखील आपल्याला याच्यातील अप्रेंटिस तुम्हाला बघायला मिळतील.
नक्की सर, thank you. Sir, अप्रेंटिसशिपच्या दरम्यान विद्यार्थ्यांना स्टायपंड किती मिळतो?
सर्वसाधारण सर, अप्रेंटिसच्या दरम्यान आपल्याला 9,000पासून 25,000पर्यंतचा अप्रेंटिस मिळू शकते. याच्यामध्ये थोडंसं जे ST workshop वगैरे आहे त्या ठिकाणी तुम्हाला 12-15पर्यंत मिळू शकते. आताच आपल्याकडं औंध आयटममध्ये जो रोजगार मेळावा झाला त्या ठिकाणी टाटा आणि महिंद्रा या दोन्ही ज्यावेळी या कंपन्यांनी घेतलं गेलं त्यावेळी महिंद्रानी 25,000पर्यंत म्हणजे 24,900 समथिंग या दरम्यान त्यांना काय दिलेलं आहे, अप्रेंटिस वेतन सर दिले गेलेलं आहे, विद्यावेतन दिलेलं आहे.
म्हणजे ते विद्यावेतन. सर, आता तुम्ही म्हटलं की महिंद्रा, आता महिंद्रामध्ये एक वर्षाचा कोर्स असू द्या, 2 वर्षाचा कोर्स असू द्या, त्यांचं अप्रेंटिसशिप करत असताना अर्न अँड लर्न ही देखील योजना त्या कंपनीमध्ये आहे. याचाही विद्यार्थ्यांनी लाभ घेणं गरजेचं आहे. सर, तुम्ही म्हटलं की आता 24 ते 25 हजारपर्यंत सध्या स्टायपंड आहे.
बरोबर आहे सर.
आता ही गोष्ट खूपच चांगली आहे, परंतु तुमचा हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर स्वयंरोजगाराची संधी आहे का?
भरपूर सर. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा तसा पद्धतीनं पाहिजे. अगदी एक वर्षाचा ट्रेड झाला की लगेच तुम्ही स्वयंरोजगार करशीला असं नाही आहे, पण तुम्ही 1-2 वर्ष अनुभव घेतला तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी आपण घरातील वस्तू असू देत किंवा मंदिरातल्या वस्तू असू देत, वर ढगातल्या ज्याला आपण म्हणतो विमान ती असू दे किंवा पाण्यातले जे जहाज आहे, या सर्व ठिकाणी व्यवसायाच्या संधी तुम्हाला उपलब्ध झालेल्या दिसून येतील.
नक्कीच सर, तुम्ही आता म्हटलं की हवेत म्हणजे आकाशात देखील उडणारं विमान आणि पाण्यातनं चालणारं जहाज ह्या दोन्ही ठिकाणी शीट मेटल वर्कर या कारागिराचं काम त्या ठिकाणी किंवा स्किल कौशल्य त्या ठिकाणी उपयोगात किंवा वापरात आलेलं आहे.
बरोबर सर. हां, जहाज. बरोबर सर.
बरोबर आहे सर. आता सर, शीट मेटल वर्करचं मेजर वर्क कुठं असेल तर माझ्या मते ऑटोमोबाईल क्षेत्राशी.
असं नाही आहे, म्हणजे आपण फक्त म्हणजे बघताना आपण तसं बघतो, आपल्याला ST दिसते पण आपण कधी रेल्वेकडे बघत नाही त्या दृष्टिकोनातून, विमानाकडे आपलं लक्ष जात नाही.
हां, ओके सर. हां,
हे एवढं सोडलं म्हणजे झालं, आपल्याला वाटतं की झालं हे, पण तसं नाही आहे. अगदी घरातल्या बारीक सारीक गोष्टी जरी घेतला तुम्ही की अगदी ताट असू दे, वाटी असू दे, ग्लास असू देत, बऱ्याच ठिकाणी अगदी आपण धान्य ठेवायचे डबे जरी बघितलं पण आपण त्याकडे कधी बघत नाही. असं घरातील मोटरी असू देत, मोटरीवरचं कवर असू दे, एवढंच नाही तर मी तुम्हाला सांगितलं डक्टिंग MREC मध्ये आहे, त्या ठिकाणी जे डक्टिंगचं काम केलं जातं या ठिकाणी सुद्धा त्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केलेला दिसून येतो. आता ॲडोपाटी तुम्ही बोललाच, महिंद्रा असू दे, टाटा असू दे, अगदी मारुतीच्या सर्व गाड्यात सर्व ठिकाणी तुम्हाला या पत्र्याचा टू व्हीलरमध्ये देखील हिरो होंडा असू देत किंवा आपल्या बजाजच्या गाड्या असू देत, टीव्हीच्या गाड्या असू देत, या ठिकाणी तुम्हाला पत्र्याचा झालेला वापर दिसून येईल सर.
नक्कीच सर. सीट मेटल जसं आपण समजतो तसं नसून साधं कॉम्प्युटरसाठी कीबोर्ड लागतं, कीबोर्ड ठेवण्यासाठी देखील एक ट्रे असतो, तो ट्रे देखील शीट मेटल वर्कर कडूनच बनवलं जातं.
बरोबर सर. हां,
त्याचबरोबर मशीनचं मेंटेनन्स करत असताना किंवा टू व्हीलरचं मेंटेनन्स करत असताना खाली ऑइल सांडू नये म्हणून एक ट्रे असतो, तो ट्रे देखील शीट मेटल वर्करकडूनच बनवलं जातं. प्रत्येक ठिकाणी शीट मेटलचं काम त्या ठिकाणी चालतं लागतं. हे अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगं हा व्यवसाय आहे. हा व्यवसाय करून स्वतःचा उदरनिर्वाह करता येऊ शकतं, त्याचबरोबर स्वतःचा व्यवसाय करता येऊ शकतं, रोजगार करता येऊ शकतं. सर, त्याचबरोबर आता सध्या ॲडमिशन सुरू आहेत, तर ॲडमिशन सुरू आहे आणि तुम्ही पालकांना किंवा विद्यार्थ्यांना कसं आव्हान करू शकाल की याच व्यवसायाला तुम्ही प्रवेश घ्या म्हणून?
आता आपल्याला माहीत आहे की घरगुती बांधकाम म्हणजे ज्याला आपण फ्लॅट म्हणू दे किंवा आपल्या घरगुती असेल, आपण म्हणतो फक्त फ्रेंच डोअर चालू आहेत. मग फ्रेंच डोअर बनतात कशापासून याची कल्पना आपल्याला असत नाही सर. फ्रेंच डोअर नुसतं नाव म्हणतो की आपण आता लाकडाचा वापर कमी होत चाललेला आहे आणि पत्र्याचा फार मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. अगदी खिडक्या असू देत किंवा दरवाजा असू देत, या सर्व ठिकाणी फ्रेंच डोअरसाठी तुम्हाला पत्र्याचा वापर केलेला दिसून येईल. किंवा आता तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो, मेडिकल असू देत किंवा मोठमोठी जी शॉप्स आहेत त्या शॉप ठिकाणी लाकडाच्या पेक्षा या पूर्णपणे फॅब्रिकेशन ज्याला आपण म्हणतो, शीटचं फॅब्रिकेशन करून काय केलं जातं, स्टोअर उभा केले गेलेले आहेत. माझी या पालकांना सर्वांना विनंती आहे की जर का तुम्ही फक्त थोडंसं डोळे उघडून आजूबाजूला बघितलं तर शीटचा वापर अन्य म्हणजे भरपूर प्रकारे आहे, फक्त त्याचा वापर कसा पद्धतीने आहे ते करता यायला पाहिजे. आणि तुम्हाला त्यातल्या ज्या संधी आहेत त्या संधी तुम्ही काय करायला पाहिजे, स्वतः शोधायला पाहिजेत. मी असं आव्हान करीन की शीट मेटल हा एका वर्षाचा ट्रेड आहे. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अप्रेंटिसची देखील संधी आहे किंवा तुम्ही स्वतः स्वयंरोजगार करून आणि 10-12 लोकांना तुम्ही काय करू शकता, रोजगारासाठी उपलब्ध संधी देऊ शकता.
नक्कीच सर. सर, तुम्ही म्हटलं तर संयरोजगार, तर संयरोजगार करणारा एखादा तुमचा असं विद्यार्थी आहे आणि तो चांगल्या पद्धतीनं संयरोजगार करतो, असं काही उदाहरण देता येईल?
बरोबर आहे सर. भरपूर आहेत सर. म्हणजे जसं मी सांगेन की माझी मुलं ही ST डेपोत आहेत, काही आता GM Motors सध्याला ती आता थोडीशी बंद झाली, पण ते GM मोटर्समध्ये बऱ्याच म्हणजे मोठ्या पगारावर आहेत. आता काही ठिकाणी आपण बघितलं तर महिंद्रामध्ये, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की आपली या औंध आयटममधली जेवढी मुलं होती ती सर्व मुलं, सर्वच्या सर्व मुलं ही आपण टाटा आणि महिंद्रामध्ये काय केलेले आहेत, अप्रेंटिससाठी त्यांना दिलेले आहेत. आणि ऑलरेडी एवढं देऊन देखील सर त्या जागा काय आहेत त्यांच्याकडे उपलब्ध जास्त आहेत, म्हणजे कमतरता आहे आपल्याला कामगारांची शीट मेटलसारख्या. तर मला असं वाटतंय की जागा भरपूर आहेत आणि संधी भरपूर आहेत, पण त्या ठिकाणी काम करण्याची जी क्षमता आहे किंवा त्या पद्धतीनं त्याला लोक मिळत नाही आहेत सर.
नाही, बरोबर.
नक्कीच सर. आता मला सांगा, एक वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना कंपन्यांपर्यंत जॉबसाठी जावं लागेल का कंपन्या आपल्यापर्यंत येतात?
आता आपल्याला पण माहीत आहे, अगदी मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की प्रत्येक महिन्याला तुम्ही रोजगार मेळावा घ्या आणि आपण इथं आपल्या औंध ITIमध्ये बघतो किंवा बऱ्याच ठिकाणी रोजगार मेळावे हे चालू असतात. त्यामुळं तुम्ही जाण्यापेक्षा कंपन्यांनाच एवढी गरज आहे आता सध्याला की ते स्वतःपर्यंत तुमच्यापर्यंत येतात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की आपण त्यांना आपल्या हातात काय स्किल आहे हे दाखवणं फक्त फार महत्त्वाचं आहे सर.
नक्कीच सर, शासन आपल्या दारी म्हटल्यासारखंच कंपन्या आपल्या दारी येतात आणि विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होतं.
बरोबर आहे सर.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. ITIमध्ये प्रवेश घेतल्यानंतर अप्रेंटिसशिपपर्यंत जबाबदारी पूर्ण ITI घेत असते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका न बाळगता किंवा काय शंका असेल तर पाटील सरांशी संपर्क साधा किंवा माझ्याशी संपर्क साधा. माझा व्हॉट्सअप नंबर देखील मी देणारच आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून माहिती घेऊ शकताय. सर, आता सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, तर तुम्ही आणखी काय सांगू शकाल विद्यार्थ्यांना की जेणेकरून विद्यार्थ्यांचा ओढा तुमच्याकडे येऊ शकेल?
हा चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. म्हणजे अगदी कमी वेळेत, म्हणजे ITIच अशी आहे की कमी वेळेत तुम्हाला चांगला रोजगार जर पाहिजे असेल तर प्रत्येकाची इच्छा आहे की बाबा मी काही जर शिकल्यानंतर मला कुठंतरी जॉब मिळायला पाहिजे. हे जर तुमच्या डोक्यात असेल की बाबा आपल्याला आता जॉब करायचा आहे, तर त्या ठिकाणी हा एक ट्रेड तुम्हाला चांगलं कौशल्यासह तुम्हाला काय करू शकतो, उपलब्ध आहे. आणि आता या औंध ITIमध्ये सर्वसाधारण 2 बॅचेस आहेत, त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, त्याचा भरपूर उपयोग घेऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता सर.
नक्कीच सर, हा सदर तुमचं आव्हान प्रेक्षकापर्यंत किंवा पालकांपर्यंत पोहोचलेलं आहे. नक्कीच याचा पालक किंवा विद्यार्थी विचार करतील आणि नक्कीच शीट मेटल वर्कर या व्यवसायाला प्रवेश घेतील. तर तुम्ही दिलेली अतिशय सुंदर अशी माहिती पालकांपर्यंत पोहोचलेली आहे. नक्कीच याचा लाभ त्यांना होईलच. आणि आज आपण या SKP ITI कट्ट्यामध्ये आलात, अतिशय चांगली माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल सर SKP ITI कट्ट्याच्या वतीनं तुमचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पालक, प्रेक्षक हे देखील आपला आजचा हा व्हिडिओ ऐकत असतील किंवा बघतील, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन पोर्टल आहे www.admission.dvet.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण सगळं रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन अर्ज करून या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you.